वरदे हरी श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर श्रीमंत जगद्गुरु संत तुकाराम महाराज. ऐका,
आज आपण कळवा पोलीस ठाणे या ठिकाणी आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त साहेबांचं या ठिकाणी कार्यालय आहे आणि उत्तर शिव ह्या खेडेगावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी पोलीस आयुक्त साहेबांच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे शिष्टमंडळाने. शिष्टमंडळामध्ये त्यांच्या ज्यांच्याशी चर्चा झाली माननीय पोलीस आयुक्त साहेबांसोबत, तर आपण ते जाणून घेणार आहोत. महाराज, काय चर्चा झाली? पोलीस आयुक्त साहेब आपल्याला भेटले, त्यांची प्रतिक्रिया कशी होती? तुमचं त्यांनी ऐकून घेतलं का आणि काय काय उत्तर दिलं त्यांनी किंवा तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्ही तिथं गेल्यानंतर दोघं आमच्या आधीच हजर होते. साहेबांनी त्यांना झापलं असं आमच्या ग्रामस्थ तिथे होते, त्यांनी ऐकलं त्या सर्व गोष्टी, आम्हाला सांगितलं. साहेब खूप त्यांना बोलले, पण आमचं संभ्रम जे होतं तर ती नेहमी ज्या आमच्या पूर्ण ग्रामस्थांना शुभ कार्य असतील, लग्न कार्य असतील, धार्मिक कार्य असतील, कीर्तन असतील, ती धमकी द्यायची का मी सीपीचा जावई आहे, मी सीपीचा नातेवाईक आहे. म्हणून आमच्या मनात जो संशय होता तो काढण्यासाठी आम्ही तिथे गेलो. साहेबांनी आमचं मनोगत ऐकलं, आमचं निवेदन त्यांच्या चरणाशी आम्ही दिलेलं आहे आणि आम्ही एक रिक्वेस्ट केले का साहेब तुम्ही जे बोलता ती एकशे बाराला कॉल करते, हा नाहक त्रास पुन्हा ग्रामस्थांना होऊ नये. आता कोणाची लग्न आहेत तुम्हाला तर माहिती आहे, आगरी समाजाचं लग्न म्हणजे सांगावं नाही. आणि लग्नाच्या ठिकाणी ज्याचा पैसा तुला जातो, कमिशन जाते, त्या लग्नात तू दोन दोन वाजेपर्यंत नाचते आणि पैसे न जात त्याला धमकी देते. आणि आता ती सांगते मी सात महिन्याची गरोदर आहे. आता तिचं तिला म्हणजे उघड पितळ उघडं पडले आणि आता ती दुसरा एक दुजा भाव
दुजा दुजा भाव आहे, एकाला एक वागणं, दुसऱ्याला दुसरे वागणं.
दुसरा भाव पैसा जाईल तिथं समभाव आहे तिचा.
अच्छा,
ती पैशासाठी हे सर्व अट्टाहास करते. अजून आमच्याजवळ अशा महिला आहेत का पन्नास हजार दे, पंचवीस हजार, त्यांच्या सख्या काकी सासू आहेत, हा दिलेत ना, आता मागणी केली, त्यांची सख्खी सासू आहे ती पण आता बोलली का माझ्याजवळ पन्नास हजाराची मागणी केली, तुझ्या मुलाचं लग्न दे, म्हणजे तिच्या दिराचं.
दिले गेले पैसे याच्या आधी?
म्हणजे याचा जो नाहक त्रास आहे हा त्रास शुभ कार्यासाठी नसावा, धार्मिक कार्यासाठी नसावा. आम्ही असं सीपी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय का इथून पुढे असं काही होणार नाही. डायघर जे सिनियर आहेत, डायघर पोलीस स्टेशनचे जे सिनियर आहेत, त्या सिनियरांना पण शिंदे साहेबांना सांगितलंय, साहेब तुम्ही पण याची सखोल चौकशी करा आणि मग पुढचं पाऊल होता, बरोबर ना मॅडम, असं बोलले साहेब.
मान्य आयुक्त साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलं तर तुमचं समाधान झालंय का?
दिलं. आता समाधान ऐकलं पाहिजे, शेवट आमच्या मनापासून खरं समाधान झालेलं नाही, कारण ज्याने जे दुःख भोगलंय त्याच्या यातना त्यालाच माहिती आहेत. सामान्यातले सामान्य दुसरा येईल सांगेल मी तुला दुःख सांत्वन नाही होत सांत्वन. जे आज मी इथं उभा आहे, मी निव्वळ वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला म्हणजे वारकरी ज्ञानोबा तुकोबारायांचा अपमान केला, त्या अपमानास्पद मी इथं उभा आहे. आता मला जस्ट तिथं बोलली याच्यावर पण केस करायचे, बिंदास कर, माझ्यावर बिंदास केस कर, मला त्याची काही भीती नाही. काय करणार आहेत, नेऊन पोलीस स्टेशनला टाकतील, दोन टायमाचं जेवायला द्याल ना, संपला विषय. पण मी एक हाडाचा वारकरी आहे, ज्ञानोबा तुकोबारायांचा अपमान मी सहन करू शकत नाही.
बरं बरं
या उद्देशाने साहेबांना आम्ही रिक्वेस्ट केले. साहेबांनी सांगितले पुन्हा असं होणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊ. आता एवढ्या शब्दावर मोठ्या माणसाचा मान ठेवला पाहिजे या उद्देशाने आम्ही आता परत परतीचा परास प्रवास स्वीकारतो. पण इथून पुढं डायघर पोलीस स्टेशन असेल, काय आयुक्त साहेब असतील, यांनी आमची खरंच गाववाल्यांचं, मी साहेबांना एक शब्द बोललो, आमचा जर गुन्हा आढळला गावातल्या लोकांना बिंदास चप्पल काढा ना आमचं थोबाड फोडा.
बरं.
गाव एक साईडला सातशे घरांचा आणि एक घर गावाला ऐकत नाही. हे ज्याची
अशी अशी अपेक्षा आहे की आता शांततेने पुढील कार्य आणि कोणतेही जे लग्नविधी असतील, नामसप्ताह असेल किंवा हळद असेल, गणपती उत्सव असतील, मोठ्या महापुरुषांच्या जयंती असतील, या आनंदात आणि शांततेत पार पडतील अशी अपेक्षा आहे आपणास?
आता साहेबांच्या बोलण्यावर आम्ही विश्वास ठेवलाय.
हम्म.
आणि हे जे सर्व कार्य मागेच मी आता तुम्हाला बोलतो, माई आता मागे गणपती गेले ना, मागे गणपतीला दादांना फोन केलाय उत्तर शिव, दादा आमचे गणपती कसे होणार?
हम्म.
दादा बोलला मी आहे, बिंदास गणपती करा. बोलले ना तुम्ही? हा, म्हणजे आता जसं त्यांनी दादांचं ऐकलं तसं आम्ही सर्व उत्तरशिव ग्रामस्थ, नवे नवे सव्वीस गाव एकादशी ग्रुप पंचक्रोशीतील सर्व वारकरी आम्ही साहेबांच्या मोठ्या एक पदाचा मान राखून त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवतो आणि पुढील कार्य व्यवस्थितरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करतो. पण जर इथून पुढे जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हलवल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही इथं जाहीर सांगतो.
एक मिनिट.
ते की मा मी कोणाचं का कोणाचंही का कुठलंही कार्य होऊ देऊ देणार आणि कार्य होऊ देईन त्याला फक्त तिला एक गोष्ट द्यावी लागेल किंवा पैसे म्हणा, कुठलंही काहीतरी मानधन तिला द्यावं लागेल, तेव्हा ती ते कार्य होऊ देईल अशी ती स्वतः सांगते. आणि गावातील कोणीही व्यक्ती तिच्या जवळ जाऊन तिच्या पाया पडायचं किंवा तिला सांगायचं, अगं बाई माझ्याकडे कार्य आहे, तुला हे पैसे घे, किंवा ती स्वतः पैशाची सांगेल आपल्याला, अमाऊंट सांगेल, त्या अमाऊंटनुसार आपण तिला ती द्यायची. मग ती आपल्या कारव्यात येईल, बसेल, जेवेल, तिला जेवण द्यायचं, साडी द्यायची, मग ते आपल्या कारव्यात ती येईल, नाचेल वगैरे, हे सगळं ती सांगेल तसं करायचं. आता काल आमच्या गावातला होता सामूहिक सप्ताह होता आमच्या गावात आणि त्या सप्त्याचा पालखी सोहळा असतो. पालखी सोहळा हा सगळ्या गावात असतो. तसा तो आमच्या गावातून सगळ्या रस्त्यातून गेला, रस्त्यावरूनच गेला आणि रस्त्यावर तिच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला तिचं घर होतं आणि सगळे हरिनाम सप्त्यात सगळे मग्न होते आणि सगळ्या टाळांच्या गजरात आणि पखवाजाच्या गजरातच सगळे चालले होते.
तिचा नवरा आणि ती आणि मुली सगळे तिची व्हिडिओ आमच्या काढत होती. ती व्हिडिओ काढत होती. सगळे वरिष्ठ मंडळी पण होती आणि सगळ्या लेडीज पण होत्या, जेंट्स पण होते, सगळे बघत होते. कोणीही काहीही एक एक शब्द सुद्धा बोलला नाही. फक्त ती व्हिडिओ काढत होती आणि सगळे गप्प बसलेले. तिला काढायची आहे काढू दे. फक्त ती व्हिडिओ काढत असताना तिने पोलिसांना कॉल केलेला आणि आम्ही कायदेशीर त्यांच्याकडून परमिशन घेतली, तेव्हा आम्ही सप्त्याचं सगळं आयोजन केलं. तरी
बरं, मग पुढील तुम तुमचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे आणि गावाचा सलोखा हा अबाधित राहिला पाहिजे, शांतता राहिली पाहिजे, याकरिता तुम्ही काय प्रयत्न कराल?
हां राहिली पाहिजे. आमचे प्रयत्न एवढेच आहेत, तिलाही गावात राहायचे, आम्हालाही गावात राहायचे, पण तू पण गावात राहिल्यासारखी माणसासारखीच राहा. तू राक्षसासारखी वृत्ती करू नको. तू आणि तुझा नवरा, त्यांना दोघांनाही, ते दोघं एकमेकीला सामील आहेत. आमची तुझ्याबद्दल काहीही पर्सनल, आमचा तुझ्याबद्दल काही वाय वैर नाही, तुझा पण आमच्याबद्दल नाही आहे. पण अख्ख्या गावाचे कार्य होतं, प्रत्येकाचं कार्य होतात ना, मग तू ये, जेव, जा ना बाई. पण तू का पोलिसांकडे एवढीच मागणी आहे की तिला पण तुम्ही सांगा, तुम्ही तिच्या एका कॉलने आमच्या गावात येता ना, मग तिला पण सांगा तू कॉल केले काय, त्यांचं काही अपकृत्य घडले का, त्यानुसार तुम्ही या ना.
पोलिसांकडे काय मागणी आहे मग?
मग पोलिसांना एवढंच म्हणणं आहे आमचं, तर तुम्ही येता ना, येता तर तसे तुम्ही बघा आमचं काय कसं चालू आहे. आम्ही काही पोलिसांना किंवा समाजाला किंवा आम्ही कायद्याच्या व्यतिरिक्त जातो असं काही करतो नाही ना, कायद्यात आम्ही राहतो. आणि तुम्ही कायद्याबद्दल तिचं एवढं सांगता, तिने कायद्यावर एवढी पी एच डी केलेली आहे, ती एवढ्या माणसांच्या सगळ्यांच्या न करताना एवढी सगळे करून जाते. एवढी सगळी माणसं काही वेळीत का सगळी यायला मोठी आल्या, सगळी वयोवृद्ध माणसं आल्यात, सगळी लहान लहान मुलांना महिला घेऊन आलेल्या आहेत, सगळ्यांना खूप त्रास होतो. एवढा त्रास होतो ना तर सगळ्यांना तुम्ही विचारा ना तर कोणीही एक एक दोन सांगेल.
म्हणजे हा त्रास कमी झाला पाहिजे, हीच मागणी पोलिसांकडे.
हा कमी झालंच पाहिजे, हीच मागणी आहे. आणि तिला गावात राहायचं असेल.
तर आता अ, माझ्या गावामध्ये आता एक कंप्लीट एक वर्ष झाला, तर गेल्या वर्षी सप्ताहापासून ते या सप्ताहापर्यंत ती नाटकं चालू आहेत. माझ्या दिराच्या लग्नाला सुद्धा अ, तिने व्यस्त आणलं होतं. ग- पापऱ्यांपासून हल्दीपासून ते लग्नापासून तिन्ही दिवस माझ्या घरी पोलीस होते. आम्ही परमिशन काढली होती तरी पोलीस होते. आणि कालच मिरवणी सोहळ्यामध्ये अ, जेव्हा वरिष्ठ अधिकारी तिथे आले होते, त्यांच्याशी बातचीत अ, म्हणजे गावकरी मंडळ आणि महाराज बा म्हणजे बातचीत करतच होते.
हे आपण नाही करू शकत, हे शासनाने ठरवले. आता टायमिंग आपण नाही, हा कोर्टाचा आदेश आहे.
तर अ, ज्या खूप गोंधळ झाला म्हणून आम्ही लेडीज तिथे पुढे पु- म्हणजे अ, गेलो, समोर गेलो. तर तो मुकेश पाटील डायरेक्ट माझ्या अंगावर धावून आला आणि मला बोलतो, तू नालायक बाई आहेस. माझा पदर खेचला, माझ्या छातीला हात लावून धक्का देऊन मला म्हणजे त्यांनी एकदम अश्लील शिव्या वगैरे दिल्या. तर त्याच्यासाठी मी तिथे सरांना पण तिथे बोलले.
काय म्हणले सर?
अ, सा- म्हणजे आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
काय म्हणणं आहे आजी तुमचं?
आमचं म्हणणं आहे, जे बाईने आम्हाला लय त्रास दिलेला, हा हिचा त्रास आम्हाला बंद झाला पाहिजे आणि आम्हा आमच्या कार्याला कुठला या पोलिसांचा त्रास नाही पाहिजे ना आम्हाला.
हो, असं अर्थ आहे. म्हणजे आमची जवळजवळ वीस एकवीस वर्ष झाली, या वर्षी ती एकवीस वर्ष झाली.
हम्म.
एवढ्या एकवीस वर्षामध्ये कधी तिने काही केलेलं नव्हतं, पण आता हे झाले दोन वर्ष झाली.
हा.
मागच्या वर्षापासून तिने असा हलगर्जीपणा केलेला आहे की आमची ती पालखी सोहळा असतो, त्या पालखी सोहळ्यामध्ये काय होतं, तिच्या दारावरून जातो, तिचा दार किती जवळजवळ तीसशे चाळीस फूट आहे, तेवढ्या अंतरावर असल्यामुळं.
हम्म. हम्म.
आणि गेल्या वर्षी ती बोलली ते पोलीस लोक येतात आणि पोलीस लोक काही करत नाही. पोलीस लोक काय करतात, तुम्ही गप्प करा, तुमचा साऊंड स्पीकर बंद करा, हे सांगतात.
हम्म.
पण पोलीस लोकांना समजायला पाहिजे की हा धार्मिक उत्सव आहे.
हम्म.
आणि ते रात्री हल्दीला कोणाच्या घरी येतात, हल्दीला आल्यानंतर ते हलदसुद्धा बंद करतात. हे खेडेगावाचे, तुमचा नियम आम्हाला मान्य आहे, सरकारी नियम काय दहा वाजेपर्यंत तुम्ही वाजवू, पण आमचा नियम काय, तुम्ही दहा वाजेपर्यंत सहा ते दहा देता आणि काही लोकांच्या घरी दोन दोन वाजेपर्यंत तुम्ही पोलीस परमिशन का देता?
हम्म. हम्म.
आपला महत्त्वाचा वेळ सोडून या ठिकाणी आलेत का? कारण हा उद्रेक आहे. दोन वर्ष ज्या लोकांनी सहन केलं, दोन वर्ष सातत्याने कुणावर चॅप्टर केस, कुणावर धमकी, सीपीची धमकी, म्हणजे अशा बऱ्याचशा धमक्या हे दोन वर्षापासून सहन करणारी लोक आज त्यांचा त्यांच्या याचा उद्रेक झालेला आहे आणि म्हणून ही लोक जमलेले आहेत. जेव्हा आम्ही सीपी साहेबांना भेटलो, सीपी साहेबांनी सांगितलं की मी कोणत्याही प्रकारचं माझं नाव वापरण्याची परवानगी त्यांना दिलेली नाही.
हा. हम्म.
आणि जो एक गैरसमज होता सीपी साहेबांचं नाव घेऊन जे गावाला घाबरवत होते, नव्हे तर पंचकृषीतील लोकांना घाबरवत होते, अशा व्यक्तीला जे सीपी साहेब त्यांनी सांगितलं का याच्यात माझा कुठलाही हातखंडा नाही आणि जो संभ्रम होता नाही आहे, त्यांनी तो संभ्रम दूर केला.
म्हणजे त्यांचा हस्तक्षेप नाहीये.
आणि आता आम्हाला वाटतं का खरोखर सीपी साहेब आम्हाला न्याय देतील आणि या अपेक्षेनेच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
अपेक्षा
माझं नाव मयूर पवार आहे. आज ती महिला कोणाकोणावर खोटे गुन्हे दाखल करत, पोलीस प्रशासनाला मला एक विनंती आहे, ती जर महिला आली, आमच्या गावातल्या मुलांची नावं सांगितली, कोणावर गुन्हा दाखल करत असेल तर तुम्ही तिचे गुन्हे घेऊ नका, ही पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे.
समक्ष ठीक. आपण पाहू शकता की मोठा उद्रेक या ठिकाणी होत आहे आणि ह्यापुढे म्हणजे त्यांनी दोन वर्ष ह्या ज्या यातना आहेत त्या सहन केलेले हे ग्रामस्थ आहेत. मग त्या महिला असतील किंवा त्यांचे स्वतःचे नातेवाईक असतील तर त्या पूजा मुकेश पाटील ह्या महिलांच्या विरोधात गेलेले आहेत, त्यांचे स्वतःचे नातेवाईक पण विरोधात गेलेले आहेत. आणि वारकरी संप संप्रदायाचे या ठिकाणी जे महाराज आहेत त्या महाराजांनी सांगितलं की आता गाव ग्रामस्थ कुठलाही अन्याय सहन करणार नाहीत आणि ते वारकरी संप्रदायाशी जुळलेले असल्यामुळे आता कळवा सहाय्यक पोलीस आयुक्त साहेबांच्या कार्यालयावर ज्या पद्धतीने जमा झालेत, जर हा अन्याय पुढे भविष्यात दूर झालेला नाही नाही किंवा असं सुरू राहिला तर यापुढे पूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे सदस्य या ठिकाणी जमा होऊ शकतात आणि कायदे कायदा सुव्यवस्था.
गावकरी एकतेचा.
गावकरी एकतेचा.
आता तुर्तास तरी सर्व ग्रामस्थांनी आणि वारकरी संप्रदायाच्या महाराजांनी, अ, सरपंचांनी मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या आश्वासनावरती विश्वास टाकलेला आहे आणि त्यामुळे आजचा हा अ, मोर्चा असेल किंवा आजची जी ही बैठक असेल या ठिकाणी त्यांनी मागे घेण्याचा अ, हे केलेला आहे. Hiralal Kedar, Marathi network news तर्फे कळवा.
आपल्याला सीपी साहेबांनी आश्वासन.